लोकसभा वेचणुकेत जिखपो विश्वास नशिल्यान भाजप सरकारान काँग्रेसीचो वेगवेगळ्या मार्गान कोयणी सुरू केल्या ताचेच एक भाग म्हणून काँग्रेसीची अकरा बँक खाती गोठाल्यात असे सांगून प्रदेशाध्यक्ष अमित पाटकार ही भाजप सरकाराचे हे कृतीचो निषेध केला भाजप लोकशाही काबार करतकीर सगळ्या सरकारी यंत्रणांचा गैरवापर करता वेचणूक आयोगान हातूंत तत्काळ हस्तक्षेप करप गरजेचे आसा जाल्यार भाजप सरकार म्हादय रोजगार आनी हेर प्रश्न सोडोवपाक अपयशी थारला असो आरोप युरी आलेमाव हांणी भाजप सरकाराचेर केला आज जेन्ना काँग्रेस पक्षाचे अकाउंट फ्रीज जाता फ्रीज एंड सीलिंग ऑफ दीस बँक अकाउंट ऑफ द काँग्रेस पार्टी वेल मेंबरशिप फीज ऑफ पार्टी मेंबर्स वॉज डिपोजिटेड ऑफ सेवरल फ्रंटल ऑर्गनायजेशन लाईक एन एस यू आय लाईक यूथ काँग्रेस एंड द कॉन्ट्रीब्युशन ऑफ द वेल विशर्स Amgele Sogle account sealkele, and this is done solely to incapacitate the Congress party. election. How do they expect us to fight elections if the coffers of the party are sealed? In the history of independent India, the ruling has not been so abrasive and have not used or misused the institutions. पोस्ट इंडिपेंडन्स नेवर इन द हिस्ट्री एज दीस हिस्ट्रीपंड बी जे पीचे लोकांना आज खबर हा जो एक अजेंडा त्यांजेंडा पहिले दे फर्स्ट टू बाय द पॉलिटिकल ऑपोजिशन आउट पहिले तो ते प्रयत्न करता टू बाय आऊट द पॉलिटिकल ऑपोजिशन इफ दीस इज अनसक्सेसफुल चौदा लाख एकोणपन्नास हजार आणि टोटल रिसीप किती आशिल आमचं एकशे नव्याण्णव करोड तातुतले फक्त चौदा लाख रुपया चौदा लाख एकोणपन्नास हे कॅश डिपॉझिट आशिल्ले म्हणल्यार कॅश कंपोनंट वॉज हार्डली पॉईंट सेवन पॉईंट झिरो सेव्हन पर्सेंट ऑफ द टोटल डोनेशन फॉर दॅट पर्टिक्युलर इयर सो ती एकशे स टक्के फायन मारून आमच्याकडल्यान जवळपास दोनशे करोडाची ती दोनशे दहा पॉयंट टू फाय करोडा लीन मार्क केला त्या अकाउंटाचे नॉट ओन्ली दॅट बट दे वेंट टू एन एक्सटेंड की हे सोडून तांणी लिटरली आमचे एकशे पंदरा पॉयंट बत्तीस करोड फोर्सिबली कॉन्फेस्केट केले सो so हे पयशे कोणाचे हे पयशे जी डोनेशनां आलेली जे लोकांनी ओ... पार्टीक म्हणून जे डोनेशना दिली ते पैसे आणि आमच्या एकांउंटात त्याच्या डोनेशनच्या पहिली आशिल्ले पैसे हे ब्रज जुमला पार्टीच्या सरकारन इलेक्शन लागू जाऊच्या जा पहिली तीन आठवड्या पहिली त्यांनी फुल प्रयत्न केला नाव वी हॅव टू अंडरस्टेंड द क्रोनॉलॉजी की इलेक्शन डिक्लेअर जाऊच्या जा जा तीन आठवड्या पहिली तुम्ही आमचे अकरा अकाउंट फ्रीज करता आणि जो अमांट तुम्ही लीन मार्क केला दोनशे दहा करोड रुपया तो सोडून तुम्ही आणि एक्स्ट्रा एकशे पंधरा करोड रुपया इनिगली कॉन्फेस्केट करता म्हणजे हा अर्थ किती दॅट मिन्स बी जे पी आज रेटल झाल्या बी जे पीक की बाबा आम्ही म्हणून खरी जी प्रिंसिपल ऑपोजिशन पार्टी जी आज ताजे फायनॅन्शियल कंट्रोल करप बँक अकाउंट फ्रीज करप सो फेअर फिल्ड ना इलेक्शन